जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
हरे जय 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 विठोबा रखुमाई.
हा विठोबा रखुमाई.
रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थानं आज आम्हाला आनंद होतो का आज आम्ही नगर जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आजचा मुक्काम हा नगर जिल्ह्यामध्येच आहे. परंतु या ठिकाणी मी अत्यंत कळकळीने विनंती करील का बालाजी जो चॅनल आहे त्याचे संचालक आदरणीय आमचे मित्र आर आर वरपे आणि राजेकर, मी सर्वप्रथम त्यांना आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो. आणि इतकंच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा अखंड हरिनाम सप्त्याचा असेल किंवा कुठल्या सत्यनारायणची पूजा असेल किंवा आपला दिंडी सोहळा असेल, ह्या संपूर्ण म्हणजे तन्मन धन अर्पण करून आणि स्वतःचा स्वकीय खर्च अर्पण करून ते या निष्काम कर्मासाठी अर्पण करतात. म्हणून मी त्यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो. या ठिकाणी हा जो आज संपूर्ण समुदाय बघितलेला आहे तुम्ही दीडशे ते दोनशे लोकांचा, ही दिंडी जी आहे ती इगतपुरी तालुक्यामधील शेवगेडांग या गावची, परंतु नुसती ह्या गावचीच नसून ह्या गावामध्ये अनेक आसपासचे गाव आहे, ते संपूर्ण गावं या लोकांनी एकत्रित केले. माझ्यासारख्या सुद्धा व्यक्तीला त्यांनी मी एक सोयरा या नात्याने त्यांनी जवळ घेतलेले. जवळजवळ नऊ वर्षापासून हा कालावधी चाललेला आहे. इथं जर संत nivrutinath maharaj हा पालखी सोहळ्यामध्ये दिंडी क्रमांक बत्तीस हा इगतपुरी तालुक्यातील शेवगेडांग ह्या गावचा आहे आणि ह्याच गावामध्ये अनेक तालुक्यातील, मग दिंडोरी असेल, nashik असेल, इगतपुरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, इतर सर्व तालुक्यातील अनेक आमच्या माता भगिनी, आमचे शेतकरी बांधव या ठिकाणी आहे. जर प्रामाणिकपणे जर बघितलं गेलं तर शहरापेक्षा ग्रामीण भागात देवाचं नामस्मरण जास्त असतं. स्वाध्याय परिवाराचं सुद्धा जर बघितलं गेलं त्या पंचक्रोशीमध्ये अत्यंत दादांनी फार जुनं काम उभं केलेलं आहे आणि त्याच पावलावर पाऊल ठेवत या मंडळीनं संपूर्ण भजनाची व्यवस्था केली आणि त्या भजनाच्या रूपांतरातून दिंडीत आलो. तर या ठिकाणी दिंडीचे जे चालक आहे ते आदरणीय हरिभक्त परायण पांडुरंग महाराज साकुरे, त्यानंतर आमचे सुरेशदादा पोरजे, आमचे शिवाजीराव केदारे, चंद्रकांतजी शिंदे, महेंद्र केदारे, निवृत्ती पोरजे आणि ज्ञानेश्वर माऊली गोवर्धने असे सहा सात जण आणि त्यात आमच्यासारखे काही कार्यकर्ते, आमचे विनेकरी बाबा, असे सगळे मंडळी, तुळशीवाले, हे सगळ्या मावल्या, असं सगळं मिळून हा जनसमुदाय निर्माण होतो. परंतु या ठिकाणी नऊ वर्ष झालेले, परंतु यांना जर विचारलं तुम्हाला किती वर्ष झाले, ते म्हणशील फक्त नऊ दिवस झाले. कारण हा अखंड हरिनामाचा जप जसा माळीचा आपण करतो तेच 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 पुन्हा येतं, तसंच यांच्यामध्ये येतो तोच जोश आणि तोच उत्साह. म्हणजे गेल्या वीस वर्षापासून हा चाललेला सर्व ही जी यंत्रणा आहे ती आजच्या क्षणाला जर बघितलं गेलं तर तोच जोश आणि तोच उत्साह अखंड आणि आपल्या नामाचा आहे. आणि मी या ठिकाणी थोडीशी विनंती करतो का बालाजी हा चॅनल नुसता उत्तर महाराष्ट्रात नसेल, तो मुंबईमध्ये आहे, इथंच नाही गोव्याचा सुद्धा काही भाग आहे आणि दक्षिण मुंबई पण आहे, अहमदनगर असेल, पुणा असेल, अशा अनेक ठिकाणी याचं काम चालू आहे. आणि याच्यामधनं अनेक जणांची व्यसनमुक्तीसुद्धा झाली. खून, दरोडे, बलात्कार अशापासून प्रवृत्त झालेले बरीचशी मंडळी सुधारती, हा सुद्धा अत्यंत भूषणाची बाब आहे. इतकंच नव्हे तर वृक्षवल्ली आम्हा सोयरे हे संतांनी सांगितलं, तर आमची ही सगळी मंडळी घरी गेल्यानंतर आपल्या बांधावरती कुठंतरी एक झाड लावते, कारण झाड लावलं तर निसर्ग शुद्ध हवा आपल्याला मिळते. हे सर्व आम्हा वारकऱ्यांना ठाऊक असल्यामुळं ही जोपासना आम्ही करतो.
रामकृष्ण हरी. आता इथं आमची एक समिती तयार करेल आहे, ती हे काम बाकीचं काम पाहते. बाकीची मंडळी आमची टाळकरी भजन कसं चालवायचं, भजन सकाळी सातला ढळलं का नंतर आपले सहा वाजेपर्यंत नीतिनियमानं तो भजनाचा पा कार्यक्रम करतात. आणि जे बाकीची व्यवस्था करतात आमची जेवणा खावण्याची, ती हे बाकीचं बाकीचं सांभाळतात. आणि सगळे आमच्या तालुक्यातून, काही दुसऱ्याही तालुक्यातून सगळी मंडळी जमा झालेली आणि आनंदात आम्ही असं नाम घेत चाललो आहे. आणि एक आनंदाची बा आम्हाला आनंद होतो त्या उत्सवात. आम्ही काही वाटतसुद्धा नाही आम्हाला, त्याप्रमाणे आम्ही हे प्रक्रम चालवला आहे.
रामकृष्ण हरी. आज आम्ही नगरमध्ये दिंडी सोहळा इथं इथं उभे आहेत आणि इथं जे नियोजन चालतं तर इथल्या जो सं जे मंडळी आहे तर प्रत्येकाने जेवणाचा कारभार एकाने सांभाळायचा, एकाने पाण्याची व्यवस्था ठेवायची, एकाने भजन सा सांभ ते तो ग्रुप सांभाळायचा आणि असे प्रत्येकाला कामं वाटून देतो. आणि इथं केवळ सहाच लोकांची दिंडी असं नाही, इथं आलेला प्रत्येक माणसाचा प्रत्येक माणसाची दिंडी आहे. त्यामुळे जो तो आपलं घरचं काम म्हणून सगळे व्यवस्थित करतात आणि त्यामुळं कुठलाही त्रास होत नाही आणि कुठल्या बाजूची कुणी अडचण नाही. आणि सगळे आपले जरी पाच सहा गावचे लोक असले किंवा दहा गावचे लोक असले तरी ते इतके एकत्र वागतात का आपल्या कुटुंबापेक्षा एकत्र. जरी थोडं कोणाला काही थोडा त्रास जरी जाणवला तर सगळे लोक थांबून त्याची चौकशी करतात. घरी जरी कुणी करीत नाही पण इथं इतकं चौकशी करतात का त्यांना असं वाटत नाही आपण कुठे बाहेर आहे म्हणून. आणि त्या पांडुरंगाची कृपा, त्या पांडुरंगाची इतकी मोठी कृपा आहे का इथं ऊन पारा ऊन पाऊस हवा काहीच म्हणजे कोणाला त्राससुद्धा होत नाही. आजपर्यंत असं आठवत नाही का एवढ्या दिवसामध्ये एखादा माणूस आजारी झाला आहे.
आणि त्याला खूप त्रास झाला असं कधीही वाटत नाही. ही त्या भगवंताची कृपा आहे आणि त्या भगवंताच्या कृपेच्याच आधारे हो आमचा हा सगळा ग्रुप दिंडीच्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी मागं बत्तीस क्रमांकावर चालतोय. रामकृष्ण हरी.
हे पायदिंडी सोहळा जवळ नऊ वर्ष नऊ वर्ष झालेलं आहे. शेवगे डांगवरून पायदिंडी सोहळा निघतो आणि तेव्हापासून तर आत्तापर्यंत भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. प्रत्येक गावागावामधून आम्हाला प्रतिसाद भेटतो, भजनाचा प्रतिसाद भेटतो, खाण्यापिण्याचा प्रतिसाद, कोणा कोणाला कधी उप उपाशी राहत नाही कोणी, काही नाही, झोपायची जागा सगळं एकदम व्यवस्थित भेटतं. त्यामुळं आम्ही सगळे जे जे पायदिंडीवाले जेवढे आहे, जेवढे वारकरी आहे तेवढे आनंदीमध्ये आनंदामध्ये नाचत खेळत जाऊ, नाचत पंढरी जाऊ रे खेळ या विठ्ठल रखुमाई पाहू रे. तर ना त्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आम्ही जातो प्रत्येक वर्षी, दरवर्षी. आता नऊ वर्ष चालू आहे.
रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थानं आनंद वाटतो आमच्या या बत्तीस नंबरच्या दिंडीला. हे सर्व वारकरी आपण सगळे बघतात, परंतु आमची आज या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये किंवा या नगर शहरामध्ये या नगराचे नगरसेवक आणि वार्ड क्रमांकाचे दोनचे हे सुनीलराव त्र्यंबके आमचे मित्र आहे. खरोखर त्यांनी जणू काही त्यांच्याच कुटुंबात आम्ही जन्माला आलो की काय, किंवा त्यांचे नातेवाईक आहे का काय, अशा प्रकारे आमची संपूर्ण जेवणासह पाण्यासह किंवा इतरही गोष्टींची त्यांनी आमची सर्व देखभाल केलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही खरोखर त्यांचे ऋणी आहोत. इतकंच नाही तर बालाजी टी व्ही चॅनलचे सुद्धा आम्ही ऋणी आहोत. याचं कारण ऋणी म्हणण्याच्या शब्दाच्या पाठीमागचा अर्थ आहे का अनेक जण आम्ही बघतो माऊलीची दिंडी असेल, तुकाराम महाराजांची असेल, परंतु इथं कमी प्रमाणात चॅनल असतात आणि आमचे जे सर्व हे जे पसरवलं जातं ते फक्त आणि फक्त एकमेव बालाजी टी व्ही चॅनल याच्याच मार्गदर्शनाखाली ही दिंडी चालते असं म्हणायला काही हरकत नाही. आणि खरोखर अनेक अन्नदाते आम्हाला ठिकठिकाणी भेटतात, डॉक्टर भेटतात, ते आम्हाला विसरून चालता येणार नाही. मी सर्वांचंच ऋण व्यक्त करतो आणि या दिंडीमध्ये पुन्हा एकदा सर्वच महिलांना आणि पुरुषांना आणि आमचे असे जे अन्नदाते यांना मी प्रणाम करतो. जय हरी.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. आज आपल्या शहरातील आणि महाराष्ट्रातील सर्व वारकरी बंधूंचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपण दरवर्षी आपल्या साई मंदिरामध्ये तुम्ही मला एक सेवा करण्याची संधी देता. मी खरंच तुमचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्र्यंबकेश्वरहून दरवर्षी तुम्ही बरोबर तारखेला म्हणजे तारखेला टायमाला येता आणि भजनं kirtan छान करता. असं तुमच्या जीवनात पांडुरंगाचरणी प्रार्थना करेन की हीच आपल्या सेवी प्रार्थना घडावी. हे चर्चा करेन मी की माझ्या हाताने सुद्धा अन्न आणि पुण्यदान माझ्याशी घडावं. दान हे श्रेष्ठ दान आहे आणि दान हे केलंच पाहिजे. हे जीवनामध्ये पैसा पाणी हे काही कामाला येत नाही. जे आपण धर्म करतो जे आपण पालख्यांना जातो, दिंड्या करतो, म्हणजे आपण दान करतो. दान म्हणजे श्रेष्ठ दान, म्हणजे आपण स्वतः कर्तव्य हे आपण पार करतो. श्रेष्ठ दान हे दान असतं. माणसाने, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला एक छोटीशी, जास्त नाही आहे, बोला नाही बोलतो. आपण सर्वात ताकदवर काय म्हणतो? लोखंड आहे. लोखंड ताकदवर आहे, पण लोखंडापेक्षा ताकदवर काय आहे? लोखंडापेक्षा ताकदवर आग आहे. काय आहे? आग. पण आगीपेक्षा ताकदवर काय आहे? पाणी आहे. पण पाण्यापेक्षा ताकदवर काय आहे? पाण्यापेक्षा ताकदवर माणूस आहे. का की माणूस पाण्याला पितो. काय करतो? पाण्याला पितो, त्यामुळे माणूस ताकदवर आहे. पण माणसापेक्षा ताकदवर काय आहे? की माणसापेक्षा ताकदवर मौत आहे. काय आहे? मौत. पण मौतपेक्षा ताकदवर काय आहे? तुमचे कर्म. तुम्ही कर्म काय करता? कर्म असे आहेत की मौत जर आपल्याला न्यायला आली तर मोतीला सुद्धा कर्म मारून टाकतो आणि आपल्याला घरी घेऊन येतो. मी जी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो की तुम्ही मला एक सेवा करण्याची संधी दिली आणि वार्ड क्रमांक दोनमध्ये सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज सर्व वार्ड क्रमांक दोनचे सगळे अधिकारी पदाधिकारी पालखीचे आलेले आहेत. मी सर्वांचं मनापासून आभार करतो. आणि त्र्यंबकेश्वरून तुम्ही आलात की मनापासून आयुष्यात हेच प्रार्थना करेन की माझ्याशी तुमची शेवटपर्यंत पूजा घडावी हीच सायचरणी प्रार्थना करतो. थांबतो आणि ओम साईराम. ओम सद्गुरू साईनाथ महाराज की जय की जय.
बोलो संत महाराज की
ओम साईराम.
चल.
जय हरी. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. हा मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवाशी. मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना. nivrutinath maharaj की जय.
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, राम कृष्ण, जय जय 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 राम कृष्ण, वाचा. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण. आ पातालोचने सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी. ओ साजनी. या इकडं मध्ये या, बाहेर कोण आले मध्ये या, या मध्ये या. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवीवर, बापर कुमादेवीवर, बापर कुमादेवीवर. माझे सर्व सुख तुळसी हार गळा का पीतांबर, देवाची द्वारे उभा क्षण भरे, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हा सोनी संसारी जेव्हावे उतरे, मुखे म्हणा उवे ज्ञानशाही शास्त्र सार
पुराण
मंत्रोने नवनीता तैसे अनंता. एक हरी आत्मा जीव शिव समा. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
गणना कोण
त्रिगुण सार निर्गुण हे सार.
तारा विचार हरी पाठ
सगुण निर्गुण गुणाचे अगुण.
हरी नमन व्यर्थ जावे.
अव्यक्त निराकार नाही जाकार.
चराचर हरी गती.
ज्ञानदेव ध्यानी राम कृष्ण म्हणे.
अनंत जन्मनी पुण्य होई.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
भावे विना भक्ती भक्ती विना मुक्ती.
भावे शक्ती बोलून
तैसे दैवत प्रसन्न त्वरित.
निवंत शिवाया.
कायाचे करते प्रपंच निर्मिते.
हरीची नवची कोण्या.
ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे.
प्रपंचा.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
गणना कोण
योग याग येते येणे नव्हे सिद्धे.
दिगंबर.
भावे विना देवन कळणे संदेह.
अनुभव कैसा कळे.
तपे विना दैवत विद्या विना प्राप्त.
विना वित कोण जाणे.
ज्ञानदेव सांगे दृष्टांतांचे मात.
तुझे संगती सर्व पायी.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
साधू बोध झाला नुरुनिया ठेला.
हरीचा मुरला अनुभव.
कापुराची वाती उजळल्या ज्योते.
हरीचे समाप्ती झाली.
मोक्ष रेखे आला भासे विन झाला.
हरीचा हरी.
ज्ञानदेवा गोडी संगती सज्जने.
हरीचे जन्मनी
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण
पर्वता प्रमाण पातक कारण.
पाहुणे अवस्था.
नाही जाती भक्ती तो पतिता भक्त.
हरीची नवची दैव.
आनंद वाचार बनते बळ.
कयाळ भावे हरी.
ज्ञानदेवा प्रधान आत्मा निदान.
सर्वासाठी पुराण एकनाथी.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी.
संताचे संगती म्हणून मार्ग झाले.
आसावाची गती.
रामकृष्ण वाचा भावा जीवाचा.
तो जीवाचा राम.
एक तत्व नाम साधनी साधन.
देव
नामामृत गोडी वैष्णवाला धरे.
या साधने
तत्पर उच्चार प्रल्हादे बिंबला.
लागला कृष्ण.
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे.
हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण
विष्णू जप व्यर्थ त्याचे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. कृष्ण हरे. राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे. हरे उच्चारणे अनंत पाप रासे, गुरुनामे मिळे समर्थ झाले. हरे उच्चारणे मंत्र पया घात वाद ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, kirtan भक्ती नेम भावे विनाशेते पादी करणे जना भाव करण्या कडे रविना कडे पारी आकार वागेता भूमीवरे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा समाधी.
Krishna Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna Radha Radha Krishna Gopal Krishna Radha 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 Krishna Radha Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Radha Krishna Radha Krishna Radha Radha Krishna Radha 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 Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Krishna Radha Radha Krishna Gopal Krishna Radha Krishna Gopal Krishna Gopal Krishna Gopal Krishna Radha Radha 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 Krishna Radha.